अतिशय उत्कृष्ट अशी सेंद्रिय शेती करतायत आणि चांगल्या प्रकारचं चांगल्या प्रकारचं तांदूळ, काही भाज्या आणि काही जे ऑइल म्हणजे आपलं तेल खाण्याचं वगैरे असे जे निर्माण करतायत, असे माननीय मिलिंदजी आंबवणे साहेब यांना विनंती करतोय की आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करावं.
सन्माननीय व्यासपीठ आणि बहुसंख्य शेतकरी वर्ग, विशेष म्हणजे आपले आदरणीय अनिल दादाजी यांना नमस्कार करतो प्रथम. मी इथे काही वर्षांपूर्वीपासून एक प्रयोग सुरू केला की स्थानिक भातवाण जे आहेत आपल्याकडे, म्हणजे तुम्हाला माहिती असेल की वाडा कोलम तर आहेच, पण त्याच्याबरोबरच जी परंपरेने लावली जाणारी जी वाणं होती, जसे तोरण्या, डांगी, महाडी असे अनेक प्रकार आम्ही हौसेने जमवले आणि गेली पंधरा वर्षे आपण याची लागवड, त्याची संवर्धन आणि काही शेतकऱ्यांना ज्यांना ज्यांना त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे त्यांच्यासाठी आपण एक छोटंसं प्रदर्शन टाईप ठेवतो दसऱ्याच्या वेळेला आणि पाहायला मिळतात काही लोकांना ती काही जण आवर्जून येऊन ती वाणं घेऊन जातात, काही वेगवेगळ्या मातीमध्ये त्याची लागवड होते आणि एक थोडीशी परंपरा ही पुढे नेण्याचं आम्हाला समाधान वाटतं. आणि नुकतंच आम्ही एक स्वप्न पुरं करायला लावलंय की वाडा येथून पालघर रोडवर एक किरवली गाव आहे, तिथे आपण महामार्गाला लागूनच असं एक सेंद्रिय जीवनशैलीचं एक केंद्र सुरू करायला लावलंय. एक पंधरा एक दिवसात त्याची सुरुवात होईल आणि त्याच्या बाजूला एक थोडंसं असं गार्डन टाईप करायला लावलंय आणि जी जी मंडळी रानभाज्या असोत किंवा सेंद्रिय पद्धतीने जी सेंद्रिय बियाणांची लागवड करून जे काही उत्पादनं करतायत तर ते रविवारचा एखादा सुट्टीचा दिवस आपण शेतकऱ्यांना एक व्यासपीठ तिथे उपलब्ध करून देतोय. सर्वांनी तिथे यावं, स्वतःचं काही प्रॉडक्ट जे विकावं, आम्ही ते उपलब्धता करणं हे आमचं मूळ उद्देश आहे. आणि आम्ही म्हणजे मी स्वतः काही कोल्ड प्रेस घाणी ज्याला म्हणतात ती लाकडी घाण्याची तेलं ती उत्पादनं माझ्याकडे आहेत, त्यामुळे माझ्याकडे बऱ्यापैकी चांगला ग्राहक वर्ग आहे, म्हणजे इथला स्थानिकही आहे आणि मुंबईतल्या भागातला सुद्धा आहे. तर अशी जर का चळवळ आपल्याकडे काही सुरू झाली तर मला नक्की खात्री आहे की आपल्याकडची कडधान्य असोत, वाल असोत किंवा रानभाज्या किंवा सेंद्रिय वाणांचं तांदूळ असो, त्याला नक्कीच काहीतरी व्यासपीठ मिळेल. आपण एक प्रयत्न करू आणि तुम्ही त्यासाठी आम्हाला मार्गदर्शनही करा, कारण आम्ही पण नवीन आहोत. आम्ही एक पंधरा वीस वर्षापासून या सगळ्या गोष्टी करतोय, परंतु अनेक दिग्गज आहेत, अनुभवी आहेत. आमच्या इथे जरूर या, आम्हाला काहीतरी मार्गदर्शन करा आणि ही चळवळ आपण नक्कीच पुढे नेऊ, असं बोलून मी दोन शब्द मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. अतिशय किती वर्ष.